कुरुंदवाड पालिका कर्मचाऱ्यांचं विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन. महाराष्ट्र राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायत कर्मचाऱ्यांचं वर्षानुवर्षे अनेक विविध मागण्या प्रलंबित आहेत. त्या सरकारकडून पूर्ण होत नसल्यानं महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेनं काम बंद आंदोलनाचं आवाहन केलं होतं. त्यानुसार कुरुंदवाड पालिका कर्मचाऱ्यांनी बुधवार सकाळपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. कुरुंदवाड पालिका चौकात बुधवारी सकाळी अकरा वाजता पालिका कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली. जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता. यावेळी बोलताना संघटनेचे नेते नंदकुमार चौधरी म्हणाले की सफाई कामगारांना वारसा हक्क मिळाला पाहिजे, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना कायम करावं, आश्वासित प्रगती योजना लागू करावी, वर्षानुवर्ष एकाच पदावर काम करणाऱ्या उच्च शिक्षित कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची संधी द्यावी, संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली पदोन्नतीसाठी वेळोवेळी योग्य मार्गदर्शन कोणतीही अपेक्षा न करता मिळावं, यासाठी तेरा ते चौदा मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी सरकार धजावत नाही. यासाठी वरिष्ठ संघटनेनं आंदोलनाच्या केलेल्या आवाहनानुसार अत्यावश्यक सेवा वगळता आम्ही कामबंद आंदोलन करत असल्याचं सांगितलं. यावेळी प्रदीप बोरगे, आतिश काटकर, विनायक दळवी, अभिजित कांबळे, रिजवान मतवाल यांची भाषणं झाली. यावेळी अमोल कांबळे, आनंद शिंदे, शशिकांत कडाळे, अजित दीपकर, सचिन थरकार, निशिकांत ढाले, संकेत कोथळे, आयुब मतवाल, राजू गोरे, विकास कांबळे, दिनेश हतळगे, रोहित ढाले, मिरासू मुल्ला, अमोल शेडबाळे, किशोर राजपूत, अविनाश गोरे आदी पालिका कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.